जय हिंद मित्रांनो, चला सुरुवात करूयात. खालील विधानाचा विचार करा. भारताच्या एकूण रस्त्याच्या लांबीची टक्केवारी बारा पॉईंट अठ्ठ्याहत्तर उत्तर प्रदेशमध्ये असून त्या खालोखाल महाराष्ट्र, राजस्थान यांचा क्रम लागतो. डांबरी रस्त्याचे प्रति शंभर चौरस किलोमीटर लांबीचे जाळे गोवा राज्यात सर्वात जास्त असून त्या खालोखाल केरळ, पंजाब राज्याचा क्रमांक लागतो. टफ प्रश्न आहे. याचं उत्तर आहे मित्रांनो ए आणि बी दोन्ही विधान चुकीचे आहेत. ठीक, ऑप्शन नंबर चार याचं उत्तर आहे. तर रस्त्याची लांबी सर्वात जास्त आहे महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या नंतर येतं उत्तर प्रदेश, तीन नंबरला येतं राजस्थान, चार नंबरला येतं आंध्र प्रदेश, पाच नंबरला आहे कर्नाटका. ठीक आहे, कर्नाटका. भारत सर्वात जास्त, जगामध्ये सर्वात जास्त रस्त्याची लांबी कुठे आहे? तर युएसए मध्ये आहे. दोन नंबरला आपला भारत. प्रश्न जर असा विचारला की रस्त्याची घनता, रस्त्याची घनता पर थाउजंड लोकसंख्येमागे कोणत्या स्टेट किंवा कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये जास्त आहे किंवा कोणत्या भागामध्ये सर्वात जास्त आहे, तर लक्षात ठेवा अरुणाचल प्रदेश, नंतर नागालँड आणि तीन नंबरला आहे त्रिपुरा. जर प्रश्न असा बनवला असेल तर रस्त्याची घनता पर स्क्वेअर किलोमीटरला सर्वात जास्त कुठे आहे राज्यामध्ये, तर केरला, नंतर त्रिपुरा आणि आसाममध्ये. आणि ओव्हरऑल कुठं सर्वात जास्त आहे असं विचारलं तर म्हणजे स्टेट प्लस केंद्रशासित प्रदेश असं सर्वांना मिळून जर कुठे सर्वात जास्त आहे, टॉप कुठे आहे, तर सर्वात जास्त आहे दिल्लीला. ओके, दिल्ली, त्यानंतर छत्तीसगड आणि पुदुच्चेरीमध्ये आहे. ठीक आहे, थोडेसे कन्फ्युजिंग पॉइंट आहेत बट इम्पॉर्टंट आहेत आपल्याला. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणते घटक कोकणात मासेमारी व्यवसायाला कारणीभूत झाले आहेत? तर विस्तीर्ण समुद्रबूड, सरकारी आधार आणि सहकारी संस्था. ओके, बी सी डी ह्या महत्वाच्या आहेत. ओके, सरळ समुद्र किनारा याचा काही एवढा रोल नसतो बघा याच्यामध्ये, तर ए हे विधान चुकीचं आहे. कन्फ्युजन होऊ शकतं की सरळ समुद्र किनारा पण असेल, पण थोडा विचार करा तुम्ही, सरळ समुद्र किनाऱ्याचा एवढा काही बेनिफिट होत नसतो. पुढचा प्रश्न, खालील विधाने पहा. पश्चिम राजस्थानच्या वाळवंटात आढळणाऱ्या क्षारयुक्त मृदेस रेह अथवा कल्लार म्हणतात. भागर मृदा नदीजवळ गाळाच्या रचने संरचनाचे तयार होते. खादर मृदा हिमालयाच्या पायथ्याशी आढळते. आता मित्रांनो एक बघा, याचं ऑफिशियल उत्तर आयोगाने दिलंय एक, ओके, जे की चुकीचं आहे. ओके, तुम्हाला वाटलं तर आता मी जे एक्सप्लेन करेन ना तुम्ही क्रॉस चेक करू शकतात. आता बघा, ए हे विधान बरोबर आहे, मान्य. मला एक सांगा, खादर मृदा हिमालय केवढा लांब आहे? हिमालयाची लांबी बघा किती आहे, एवढा मोठा हिमालयामध्ये कुठं ना कुठं तरी खादर मृदा आढळणारच ना, म्हणजे एका जरी ठिकाणी आढळते हे स्टेटमेंट बरोबर होतं का नाही, आहे का नाही? ओके, हे एक लॉजिक झालं. आता दुसरं बघा, हे भांगर मृदा आहे ना, भांगर मृदा ही सर्वात ओल्डेस्ट गाळाची मृदा आहे. ठीक आहे, आणि ही नदीच्या जे नदीच्या काठी येत असतं ना, तर त्या रिव्हर बेड पाशी आपल्याला पाहायला मिळते. आणि दुसरं म्हणजे ह्या भागर मृदामध्ये सर्वात जास्त ह्युमस असतं. ओके, ह्युमस पुन्हा मिनरल्स असतात आणि ह्या भागर मृदामध्येच आपल्याला कंखर पाहायला मिळतात. ओके, कणखर. आणि ही जी खादर मृदा आहे ना, तर ही सर्वात सुपीक मृदा आहे आणि हिला अजून काय म्हणतात तर नाली असं खादर मृदेला पण म्हणतात. ओके, पुढचा प्रश्न तुम्हाला वाटलं तर तुम्ही क्रॉस चेक करू शकता हे बी आणि सी विधान बरोबर आहे का नाही ते. पुढचा प्रश्न पहा. आता हा प्रश्न आपल्याला दोन हजार चोवीस साठी काही एवढा रिलेव्हंट नाही आहे. ठीक आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार विधान दिलेले आहेत. बिहार, पश्चिम बंगाल, केरळ ह्या राज्याची प्रति चौरस किलोमीटर माणसाच्या घनतेचा शंभरा ह्या आकडा ओलांडला आहे, सॉरी घनतेचा हजार हा आकडा आकडा ओलांडलेला आहे. अरुणाचल प्रदेश, मिझोराम, सिक्कीम ह्या राज्याची प्रति चौरस किलोमीटर माणसाची घनता शंभर पेक्षा कमी आहे. आता एक खरं सांगू का, एवढा छोटा ट्रॅप यांनी सेट केलाय ना, बिहारची आता किती बघितली होती आपण, अकराशे किती आहे, सॉरी बिहार आहे अकराशे दोन. ओके, पश्चिम बंगाल अकराशे सॉरी एक हजार अठ्ठावीस आहे. ठीक आहे, एक हजार एक हजार अठ्ठावीस, पण केरळाची आहे आठशे एकोणसाठ. त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. जर केरळ नसलं असतं ना तर हे विधान बरोबर बरोबर असलं असतं. ओके, आणि बिहारची लोक जी पॉप्युलेशन डेन्सिटी आहे, लोकसंख्येची घनता, ती सर्वात जास्त आहे आणि त्याच्यानंतर केरळ, पश्चिम बंगालची दोन नंबरला आहे. ओके, अरुणाचल प्रदेश सतरा लोकसंख्येची घनता, मिझोराम किती आहे बावन्न, सिक्कीम शहाऐंशी. हे आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे बघा लास्ट व्हिडिओमध्ये. ओके, आणि भारताची ओव्हरऑल डेन्सिटी जर विचारलं तर किती, तीनशे ब्याऐंशी. तर मित्रांनो आता मला कमेंट बॉक्समध्ये महाराष्ट्राची लोकसंख्या घनता किती आहे ते सांगा, कारण की खूप वेळेस डिस्कस केलेलं आहे आपण. ओके, आता जर पॉप्युलेशन विचारले कोणत्या भारतातील कोणत्या राज्याची लोकसंख्या सर्वात जास्त आहे, तर उत्तर प्रदेश, दोन नंबरला महाराष्ट्र. ठीक आहे, हे घनता विचारलंय का काय विचारलंय याच्यावरती ना थोडंसं केअरफुल ठेवा, लक्षात ठेवा, कारण की तिथंच एक्झामिनर ट्रॅप सेट करतो. नेक्स्ट प्रश्न, खालील विधाने पहा. आता हे कॉमन सेन्सनं सॉल्व्ह करायचं आपल्याला. महाराष्ट्रामध्ये मराठी, हिंदी, उर्दू भाषा बोलणाऱ्या लोकांच्या टक्केवारीचा क्रमांक एक, दोन, तीन आहे. बरोबर आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त मराठीच बोलणार, दोन नंबरला हिंदी, तीन नंबरला उर्दू. तसेच गुजराती, तेलुगू, कन्नड, सिंधी भाषा बोलणाऱ्या लोकांची एकूण टक्केवारी ही उर्दू भाषा बोलणाऱ्या लोकांच्या टक्केवारीपेक्षा कमी आहे. तर हे पण विधान बरोबर आहे मित्रांनो. तर ए आणि बी हे दोन्ही विधान बरोबर आहेत. ठीक आहे. हा हा प्रश्न थोडासा टफ आहे, कारण की आता पण कुल आतापर्यंत कधी विचारलेला नाही बघा. कुलहरी बेसॉल्ट खडक, आपण बेसॉल्ट खडक खूप वेळेस डिस्कस केलेलं आहे. बेसॉल्ट खडक म्हणलं काय आपल्याला येतं डेक्कन प्लॅट्यू, त्यालाच महाराष्ट्र प्लॅट्यू म्हणतात. सर्वात जास्त काय येतं ह्या कॉटन, कॉटन कामून रेगूर सॉइल. ओके, रेगूर सॉइल म्हणजे काळी माती कशाने बनते? बेसॉल्ट खडकामुळेच बनते. कोणकोणते एरिया बेसॉल्ट रॉक कव्हर करतो? महाराष्ट्र, गुजरात, पुन्हा तेलंगणा, आंध्र प्रदेशचा काही भाग. ठीक आहे. आणि सर्वात जास्त काय उत्पादन होतं या याच्यामध्ये? कॉटनचं उत्पादन म्हणजे कापसाचं. आता बघा, हे कुलहरी बेसॉल्ट खडक हे लाव्या लावा रसाने तयार झालेलं खडक आहे. ओके, बेसॉल्ट आहे एवढं तर आपल्याला लक्षात येऊन जातं. पोकळाची युक्त बेसॉल्ट खडक, आता नावच बेसॉल्ट मध्ये हे पण बरोबरच आहे. ओके, थोडं इलिमिनेट करू शकतो आपण, पण इथे थोडंसं ट्रॅप होऊ शकतो की भेगामध्ये लावारस थंड होऊन झालेला खडक, तर इथेच एक ट्रॅप आहे आणि हे विधान चूक आहे मित्रांनो, भेगामध्ये नाहीये हे. ओके, त्याच्यामुळे ए आणि बी हेच विधान बरोबर आहे, दोन याचं उत्तर आहे. याच्यात एक मुद्दाच लक्षात ठेवा की कुलहरी बेसॉल्ट खडक म्हणलं की हा इग्नियस रॉक पासून बनलेला आहे. ओके, इग्नियस रॉक पासून. पुढचा प्रश्न हा पण थोडासा टफ आहे. जेट वायूच्या प्रभावामुळे हिवाळ्यात काश्मीर, हिमाचल प्रदेशात पाऊस आणि हिमालयात बर्फ पडतो. हिवाळ्यात तामिळनाडूकडे ईशान्य मान्सून वाऱ्यामुळे पाऊस पडतो. बंगालमध्ये उन्हाळ्यात उष्ण हवेचे प्रवाह वाहतात, त्यांना कालबैसाखी म्हणतात. आता बघा, बी आणि सी हे विधान बरोबर आहे, आपण खूप वेळेस डिस्कस केलेले आहेत. North, south, east, west. Okay, आता आपल्याला माहिती आहे की नॉर्थ ईस्ट कडनं जे वारे वाहतात त्याच्यामुळे तमिळनाडू, आंध्र प्रदेश, कोकणचा काही भाग, काही भाग हा, गोव्याचा काही भाग इथे पाऊस पडतो. ओके, अं, पुन्हा हे बंगालमध्ये उन्हाळ्यातील उष्ण हवेमुळे कालबैसाखी पण म्हणतात, हे पण विधान बरोबर. आता याच्यात आन्सर तर आपण काढलंय ऑप्शन नंबर चार, कारण की इलिमिनेटला काय बी आणि सी बरोबर आहे म्हणलं की डायरेक्ट चार येतं. पण इथं शिकण्याची गोष्ट एक आहे की जेट वायू, ओके, ज्याला जेट स्ट्रीम असं म्हणतात, त्यालाच रॉस्बी वेव असं पण म्हणतात, ओके, तर ऍक्च्युली हे रॉस्बी वेव्ह, जेट वेव्ह जे आहेत, ह्या मान्सून, आपल्याकडे जो मान्सून येतो ना, तर त्या मान्सूनचं जे विड्रॉल करायचं आहे ना, म्हणजे मान्सूनचा जो पिरियड आहे तो संपवण्यासाठी जेट स्ट्रीम येतात. ओके, जेट स्ट्रीम बनतात कशा? तर जेट स्ट्रीम बनतात जिथं एअर मास वेगवेगळ्या टेम्परेचरचं जे एअर मास येऊन मिळतं ना एका जागेवरती. ओके, वेगवेगळ्या एक ही एअर आली, ही एअर आली, असे वेगवेगळ्या एअर मासेस आले आणि एका जागेवर ह्या ज्यावेळेस मिळतात त्या जागेपासून हे जेट स्ट्रीम फॉर्म होतात. ओके, जेट स्ट्रीम फॉर्म होतात. I hope clear आहे. आता बघा याच्यामध्ये आपण हे नॉर्थ ईस्ट वरनं जे पाऊस येतो, ओके, मोस्टली तो केव्हा येतो? ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि मेनली तो ऑक्टोबर नोव्हेंबर मध्येच येतो. आणि ह्याच वेळेस आपण एक कन्सेप्ट पाहिला होता October heat. Okay, October heat मध्ये काय होतं की जे आकाश असतं ना, स्काय, क्लिअर स्काय असतं, ओके, पण टेम्परेचर खूप जास्त असतं, त्याच्यामुळे त्याला ऑक्टोबर हीट असं म्हणतात. ओके, पुढचा प्रश्न पाहूयात आता. अल निनो प्रवाहाच्या वेळी दक्षिण प्रशांत महासागरावरील पृष्ठभागावरील तापमानास वाढ होते. दोन हजार तेरा चौदा मध्ये भारतामध्ये भीषण दुष्काळ होता आणि त्यावेळेस अल निनो प्रवाह प्रबळ होता. तर कोणते विधान बरोबर आहेत? तर हे दोन्ही विधान बरोबर आहेत मित्रांनो. आता लक्षात घ्या, अल निनो दक्षिण प्रशांत महासागरातील पृष्ठभागावरील तापमानास वाढ होते, बरोबर आहे. ठीक आहे, अल निनो झालं. अल निनोलाच काय म्हणतात? Little boy. एक एक शब्द महत्वाचा आहे बघा. आणि अल निनो रेग्युलरली येत नाही, म्हणजे ह्या वर्षी आला दुसऱ्या वर्षी नाही, तर तो दोन ते सात वर्षा, दोन वर्षामध्ये किंवा तीन वर्षे, चार वर्षे, सात वर्षे अशा गॅपमध्ये तो येतो. आणि ह्या अल निनोमुळे काय होतं, पाऊस जास्त पडतो, पाऊस जास्त पडल्यानं फ्लड येतात, काही जागावर पाऊस बिलकुल पडत नाही, त्याच्यामुळे तिथे ड्रॉट येतात, यांच्यामुळे रोगराई होते. ओके, आता अल निनो झालं. आता पाहूयात ला निना. ला निनाला काय म्हणतात? Little girl. ला निना असतात थंड. आणि ला निना कुठं ओरिजिनेट होतात? तर दक्षिण प्रशांत महासागरावरील हे पृष्ठभाग आहे ना, पृष्ठभागात नाही होते, तर ह्या समुद्राच्या तळाशी तयार होतात. Okay, below the water, below the दक्षिण प्रशांत महासागराच्या खाली ला निना ओरिजिनेट होतात. ओके, हा प्रश्न, हा हा जो आहे ना ट्रॅप बिलो, हा वाला लक्षात घ्या, नाहीतर नेक्स्ट टाइम असा विचारला जाईल की की ला निना ला निना प्रवाहाच्या वेळी दक्षिण महा प्रशांत महासागराच्या खालच्या भागात तापमान वाढ होते असं विचारलं जाईल. ओके, तर हा ट्रॅप समजून घ्या. ओके, पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालील नद्या पाटलोट क्षेत्रात उतरत्या क्रमाने लिहा. टफ प्रश्न आहे, कारण की एवढं आपण लक्षात नाही ठेवत. ओके, तर उत्तर बघा ए बी सी डी आहे. एम पी एस सी दोन हजार तेराला असाच एक प्रश्न विचारलेला होता की उतरत्या क्रमाने रिव्हर बेसिनचं हे सांगा. ओके, रिव्हर बेसिनचं ऑर्डर लावा डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये. तर ब्रह्मपुत्रा सर्वात जास्त, त्यानंतर कृष्णा, त्यानंतर कावेरी आणि नंतर तापी असं त्याचं उत्तर होतं. हा एक लक्षात ठेवा, कारण की मे बी आपल्याला हाच एम पी एस सीचा दोन हजार तेराचा प्रश्न हेल्प होईल कुठेतरी. ओके, किंवा लक खूप चांगला असेल तर हाच रिपीट होईल. ओके, जोड्या लावा, गाईचे नाव आणि कुठे ते आढळतात. देवनी आढळते उस्मानाबादमध्ये, डांगी रायगड, गोवाळू सॉरी गव गवळाऊ गवळाऊ आढळते नागपूर आणि सौरटी आढळते अहमदनगरमध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, इम्पॉर्टंट आहे. जसं जशी भारतीय अर्थव्यवस्था विकसित होत आहे तस तशी भारताच्या इकॉनॉमीचा जगामध्ये पाचवा नंबर आहे. ठीक आहे, तस तसं शेतीची स्थूल देशांतर्गत उत्पादनात वाटा कमी होत आहे. आज तो केवळ चौदा पॉईंट चार टक्के. हा पेपर एस टी आय दोन हजार पंधराचा आहे. दोन हजार चोवीस मध्ये हाच आकडा बदलून किती झालेला आहे तर सतरा पॉईंट सहासष्ट टक्के. असले तरीही देशाच्या अंतर्गत शेती महत्वाची आहे, कारण भारतीय अर्थव्यवस्था परंपरेने कृषीप्रधान राहिलेली आहे. ठीक आहे, पॉझिटिव्ह स्टेटमेंट आहे आणि बरोबर आहे. ट्रेडिशनली आपण ॲग्रिकल्चर ॲग्रेरियनच कंट्री होतो. ओके, शेती उद्योगात मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य सबसिडी मिळते मिळते बट ते अर्थव्यवस्थेत शेती महत्वाची आहे हे कारण नाहीये. शेतीमधून उद्योगाचा लागणारा कच्चा माल पुरवता येतो, हे पण विधान बरोबर आहे, पण मुख्य कारण नाहीये. मुख्य कारण आहे शेती क्षेत्रामध्ये पन्नास टक्क्याहून अधिक लोकांना थेट रोजगार देता येतो, हे त्याचं महत्वाचं कारण आहे. आता ना आपण पाहूयात, पहिले तर पाहूयात की हे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट काय असतं, ओके, जी ज्याला आपण जी डी पी म्हणतो ना, जी डी पी एक्झॅक्टली काय आहे? तर जी डी पी म्हणजे एका पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये, सपोज समजा ह्या दोन हजार किती घ्यायचं, दोन हजार पंचवीस मध्ये, दोन हजार पंचवीस मध्ये ह्या पूर्ण दोन हजार पंचवीसच्या पूर्ण बारा महिन्यामध्ये जे उत्पादन झालेलं आहे भारतामध्ये, ओके, तर त्या उत्पादनालाच ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट असं म्हणतात. उत्पादन म्हणजे गुड्स आणि सर्व्हिस जे आपण प्रोड्यूस करतो ना त्याला. एकदम लेमन लँग्वेजमध्ये समजण्यासाठी सांगतोय. आता लक्षात ठेवा, हे लिटरली इम्पॉर्टंट आहे, फार महत्वाचे.
आपण बघितलं की ॲग्री शेती किती सतरा पॉईंट सहासष्ट टक्के कंट्रीब्यूट करते. सर्वात जास्त कंट्रीब्यूट करते सर्व्हिस सेक्टर, ज्याला आपण टर्शरी सेक्टर असं पण म्हणतो, त्यांचं कंट्रीब्युशन आहे चोपन्न पर्सेंट. मी राऊंड फिगर डेटा सांगतो इथं. ओके, तसं तर हे चोपन्न पॉईंट बहात्तर टक्के, पण चोपन्न टक्के लक्षात ठेवा, एवढं लक्षात राहणं कठीण आहे कारण की खूप साऱ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर दोन नंबरला काय येतं? दोन नंबरला येतं फायनान्स, रिअल इस्टेट आणि जे प्रोफेशनल सर्व्हिसेस आहेत ना त्या, किती? बावीस पर्सेंट, बावीस पॉईंट सहासष्ट पर्सेंट. त्यानंतर तीन नंबरला काय येतं? मॅन्युफ तीन नंबरला येतं पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, डिफेन्स आणि जे बाकीचे सर्व्हिस सेक्टर आहेत ना ते, त्यांना चौदा पॉईंट पंचावन्न टक्के. आणि त्याच्यानंतर आहे सेकंडरी सेक्टर, ज्याला मॅन्युफॅक्चरिंग म्हणतो, मॅन्युफॅक्चरिंग करतं चौदा पॉईंट सत्तावीस टक्के. ओके, आता कन्स्ट्रक्शन मध्ये लागतं आठ पॉईंट नऊ पर्सेंट. एक महत्वाचं आहे जे हॉटेल्स, पुन्हा ट्रेड, ट्रान्सपोर्ट, कम्युनि कम्युनिकेशन सर्व्हिस, पुन्हा जे ब्रॉडकास्टिंग रिलेटेड गोष्टी आहेत ना त्याच्यामध्ये सतरा पॉईंट पाच टक्के कंट्रीब्युशन, म्हणजे हे सतरा पॉईंट पाच टक्के कंट्रीब्युशन देतात भारताच्या जी डी पी मध्ये. ठीक आहे, इलेक्ट्रिसिटी, गॅस, वॉटर सप्लाय यांचं कंट्रीब्युशन आहे दोन पॉईंट चार टक्के, म्हणजे अडीच टक्के. ठीक आहे, जर मायनिंग विचारलं तर मायनिंगचं कंट्रीब्युशन किती आहे जी डी पी मध्ये? एक पॉईंट नऊ सात, त्याला अप्रॉक्सिमेटली दोन पर्सेंट म्हणू शकतो आपण. ओके, थोडंसं स्टॅटिक आहे पण महत्वाचा पार्ट आहे, आपल्याला विचारला जाऊ शकतो. वर्गीकृत बँकाची व्यापारी बँका, आता वर्गीकृत व्यापारी बँका एक्झॅक्टली काय? आता हे दोन हजार चौदाचा डेटा आहे, पण आपल्याला महत्वाचं काय आहे की वर्गीकृत व्यापारी बँका काय आहेत? तर वर्गीकृत व्यापारी बँका म्हणजे ज्या आर बी I act एकोणीसशे चौतीस मधल्या सेकंड शेड्यूलमध्ये ज्या येतात ना त्याला वर्गीकृत व्यापारी बँक म्हणतात. आणि हे सार्वजनिक क्षेत्रातील, खाजगी क्षेत्रातील, भारतातील विदेशी क्षेत्र आणि प्रादेशिक ग्रामीण बँका हे याच्या चार काय आहेत, हे चार ग्रुप आहेत वर्गीकृत बँकाचे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात आता. सव्वीस, आता हा सव्वीस ऑगस्ट दोन हजार दहा रोजी कोणती बँक एस बी आय ने विलीन करून घेतली होती? तर ही ऍक्च्युली होती स्टेट बँक ऑफ इंदोर. एवढं काय आपल्याला दोन हजार चोवीस साठी इम्पॉर्टंट नाही, एवढंच लक्षात ठेवा की स्टेट बँक ऑफ इंडिया एकोणीसशे पंचावन्न ला एस्टॅब्लिश, हेडक्वार्टर आहे मुंबईला.
पुढचा प्रश्न आहे, निर्यातीत प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने अनेक मंडळे आणि संघटना स्थापन केल्या आहेत. कोणकोणत्या आहेत? आता निर्यात, आता एक एक ट्रिक बघा लक्षात आहे. निर्यात विकास मंडळ, शेती आणि प्रक्रियायुक्त अन्नपदार्थात निर्यात विकास मंडळ. ठीक आहे, म्हणजे ए आणि बी तर सोबतच आहे, ए आणि बी, ए आणि बी, फिफ्टी फिफ्टी पर्यंत आलो. आता बघा याच्यामध्ये थोडंसं वस्तू मंडळे, पायाभूत सुविधा विकास आणि वित्तीय महामंडळ, याच्यात कन्फ्युजन होऊ शकतं. ऑप्शन नंबर तीन हे बरोबर आहे. ओके, तर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, ए बी सी याचं उत्तर आहे, वस्तू कमोडिटी बोर्ड. नेक्स्ट आहे लोकसंख्या संक्रमणाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये. ओके, लोकसंख्येच्या संक्रमणाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये काय झालंय, जो जन्मदर आहे तो वाढत आहे, मृत्यूदर कमी होत आहे. भारतामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आहे, महाराष्ट्रामध्ये भारत भारतामध्ये सर्वात जास्त युपी मध्ये दोन नंबरला महाराष्ट्रामध्ये लोकसंख्या आहे. आता एक लक्षात ठेवा, भारतामध्ये सर्वात जास्त युथ पॉप्युलेशन पण भारतातच आहे. युपीएससी दोन हजार चोवीस ला एक प्रश्न विचारला होता की एक चार ऑप्शन दिले होते, म्हणजे चार कंट्रीज दिल्या होत्या आणि विचारलं होतं की खालीलपैकी कोणत्या देशामध्ये लोकसंख्या ही कमी होत गेली होत जात आहे. तर ते तीन देश लक्षात ठेवा, जपान, त्यानंतर साऊथ कोरिया आणि तिसरा आहे इटली. तर ह्याच्यामध्ये लोकसंख्या कमी होत आहे, कारण की तिथे जो जन्मदर आहे ना, जन्मदर कमी होत आहे आणि मृत्यूदर मृत्यूदर कसा झालाय तो पण कमी झालाय. त्याच्यामुळे इथे जे वयस्कर लोक आहेत ना त्यांची संख्या जास्त आहे. ओके, हे तीन कंट्रीज लक्षात ठेवा, मे बी आपल्याला विचारल्या जाऊ शकतात. आणि रिसेंटली पॉप्युलेशनचा खूप डिस्कशन मध्ये पण आहे. ओके, मनरेगा स्कीम बद्दल विचारलेलं आहे आपल्याला. तर रोजगार संधीची वाढ, वेतन मिळवणं, वित्तीय समावेश, महिला सक्षमीकरण. हे बघा शंभर दिवस कंपल्स म्हणजे शंभर दिवस कामगार मिळणार त्यांना. केव्हा चालू झाली होती? दोन हजार सहा मध्ये सुरू करण्यात आलेली होती. ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे त्याच्यामुळे, आणि सोपा प्रश्न आहे, एवढा काही याच्यात हार्ड नाही आहे. आता हा प्रश्न महत्वाचा आहे, भारतीय बँकाच्या एकूण कर्ज पुरवठ्यापैकी अग्रगण्य क्षेत्राकरिता रिकाम जागा इतका कर्ज पुरवठा अपेक्षित आहे. तर लक्षात ठेवा एकोणीसशे चौऱ्याहत्तर पर्यंत हा डेटा होता तेहतीस पॉईंट म्हणजे हा तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के इतका कर्ज पुरवठा अपेक्षित होता. पण ज्यावेळेस doctor K S Krishnaswamy committee बसवण्यात आली होती तर त्यांनी हेच टार्गेट चाळीस टक्के करण्यात आलं होतं, म्हणून आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की डॉक्टर कृष्णस्वामी कमिटी ही कशाशी रिलेटेड आहे, तर लक्षात ठेवा कर्ज पुरवठ्याशी रिलेटेड आहे. ठीक आहे, आता आरबीआय ने आरबीआय ने काय केलेलं आहे, जे ज्या प्रायोरिटी सेक्टर्स आहेत ना, अग्रगण्य क्षेत्र, आरबीआयने आठ प्रायोरिटी सेक्टरमध्ये डिवाइड केलेला आहे. ओके, आठ प्रायोरिटी, आठ अग्रगण्य क्षेत्र आहेत, म्हणजे आठ प्रकारचे प्रायोरिटी सेक्टर्स भारतामध्ये आहेत. पहिलं कोणतं आहे? डायरेक्टली प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणते अग्रगण्य म्हण किंवा अग्रगण्य किंवा प्रायोरिटी सेक्टर्स आहेत. तीन देताल आणि एक चुकीचं देताल. ओके, किंवा कसा पण प्रश्न फॉर्म होऊ शकतो. तर कोणते ते आठ सेक्टर? एक आहे आपली ॲग्रिकल्चर शेती, त्यानंतर एक्सपोर्ट क्रेडिट, नंतर एज्युकेशन म्हणजे शिक्षण, मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्रेनर्स, पाचव्या नंबरला आहे हाऊसिंग, नंतर सोशल इन्फ्रास्ट्रक्चर आणि सातव्या नंबरला आहे अक्षय ऊर्जा म्हणजे रिन्युएबल एनर्जी आणि आठवा आहे जे बाकीचे सेक्टर्स आहेत ते. तर हे महत्वाचे आहेत. ओके, पुढचा प्रश्न पाहूयात आता. ओके, दोन हजार तेरा चौदाच्या वर्षानुसार इव्हन बघा आता दोन हजार तेरा चौदा नाही दोन हजार चोवीस मध्ये पण तांदूळ या पिकाची लागवड अन्न धान्याकरिता सर्वात एकूण क्षेत्राच्या सर्वात जास्त प्रमाणात दिसून येते. भारतात तांदळाचं उत्पादन जगातल्या दोन नंबरला होतं आणि सर्वात जास्त जगामध्ये तांदळाचं उत्पादन चायनामध्ये होतं. ओके, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये भारतात सर्वात जास्त जे अन्न आहे ना, फूड ग्रेन्स, त्याचबरोबर हे तांदूळ याचं पण उत्पादन ओके होतं, सर्वात जास्त युपी मध्ये होतं ॲज पर दोन हजार चोवीसच्या डेटानुसार. आता व्हिटॅमिन के च्या कमतरते, सॉरी उत्तरच सांगितलं मी, व्हिटॅमिन के च्या कमतरतेमुळे प्रौढ प्रौढामध्ये फारच कमी जाणवते, सॉरी व्हिटॅमिन के ह्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे नवजात बालकामध्ये जो रक्तस्राव होण्याची शक्यता असते. ठीक आहे, आता व्हिटॅमिन बी म्हणलं तर काय येतं, व्हिटॅमिन बी मुळे अनेमिया होऊ शकतो. व्हिटॅमिन डी जे आपल्याला सूर्यकिरणापासून सर्वात जास्त मिळतं त्या त्याच्या कमतरतेमुळे रिकेट्स बनू शकतात. व्हिटॅ जीवनसत्व ए मुळे आपल्याला इन्फर्टिलिटी, पुन्हा हेक्झो फायथॅलामिया हे ह्यासारखे डिसिजेस होऊ शकतात. आणि जीवनसत्व सी मुळे आपल्याला स्कर्वी हा डिसीज होण्याची शक्यता असते. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे गार म्हणजे काय? ॲक्च्युली गार मीन्स सर्वसाधारण कर व चुकवेगिरी विरोधातील नियम. ओके, तर दोन हजार सतरा मध्ये हे याच्यात काही अमेंडमेंट करण्यात आले होते, ते इफेक्ट मध्ये आलेले आहेत. ओके, नेक्स्ट प्रश्न आहे, सर्वसाधारणपणे मानवी डोळ्याच्या स्पष्ट दृष्टीचा टप्पा किती असतो?
सोपा प्रश्न मित्रांनो, तर उत्तर आहे पंचवीस सेंटीमीटर. नेक्स्ट प्रश्न, दोन हजार दहा पासून एच डी I index ही व्याख्या प्रत्येक पैलूतील यश मापन करणाऱ्या सामान्य निर्देशकाचे रिकाम जागा अशी केली आहे. तर हे भूमितीय मध्ये अशी केलेली आहे. एच डी आय चे तीन डायमेन्शन आहेत, तीन पॅरामीटर्स आहेत, ते कोणते? ते म्हणजे एक तर हेल्थ, त्याच्यानंतर शिक्षण म्हणजेच नॉलेज, आणि तिसरा आहे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. ओके, सर्वांचं माप किती आहे? वन बाय थ्री, नॉलेजला किती वन बाय थ्री आणि standard of living one by three आहे. ओके, आणि एच डी आयची सुरुवात केव्हा झाली आहे? एकोणीसशे नव्याण्णव मध्ये. कोणी केली आहे? यू एन डी पी ने केलेली आहे. ओके, तर कमेंट बॉक्समध्ये सांगा यू एन डी पीचं हेडक्वार्टर कुठे आहे. ओके, आता शेवटचा प्रश्न डिस्कस करूयात. सोपा प्रश्न आहे हा. प्रधानमंत्री जन धन योजना दोन हजार चौदा रोजी सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना बँक बचत खाते सुरू करण्यास प्रोत्साहन देते. ही योजना अपघात विमा आणि जीवन विमा पुरवते. ही योजना अधिकर्ष सवलत देते. आता एक सांगा बघा, हे ठीक आहे, हे माहित नाही तुम्हाला, ओके, हे माहित नाही की केव्हा स्थापना झालेली आहे, पण जन धन, धन म्हणजे काय? पैसा, पैसा म्हणलं काय येतं? बँक येतं. ओके, बँक येणार. पुन्हा हे बघा, जीवन विमा पैशाशी रिलेटेड आहे, म्हणजे बी आणि सी तर बरोबरच असणार आहेत. ओके, जर आणि कोणती पण गव्हर्नमेंटची जी स्कीम आहे ती कशासाठी असते? लोकांच्या वेलफेअरसाठी. आणि ही ऑब्विसली काय काय असणार? अर्धकर्ष सवलती देणार ना. गव्हर्नमेंटच्या ज्या पण स्कीम आहेत त्या सवलती देण्यासाठीच असतात. म्हणजे काय, बी सी डी तर बरोबरच असणार आहेत. ठीक आहे, बी सी डी तर बरोबरच असणार आहेत ऍक्च्युली मित्रांनो. त्याच्यामुळे उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, वरीलपैकी सर्व विधान बरोबर आहेत. ओके, ठीक आहे मित्रांनो, आपण इथेच थांबूयात. बाकीचे प्रश्न नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. काही डाऊट असेल किंवा इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. Thanks for watching, see you in next video. Jai Hind.